नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. जायलो शेतामध्ये, बैलाला लावलाय कासरा. अकरा वाजलेत. सणामुळं ज्वारी खुडायची नग म्हणले, उद्या खुडून घ्यायची. झोपायची बैलगाडी. शेतामध्ये बैल पाणी पाजायचे, ऊसामध्ये नेऊन बांधायचे. थोडं ते बाटो खायती पण चारायचं. चला बैल चारायला खायलेत बाटूक ती. एक एक दीड वाजता चारायचे इथं, पुन्हा सावली नेऊन बांधायचे चिचाच्या. ऊन पण लई लागायले.
युट्यूबवर दिसते मला इकली तरी व्यवस्थित.
शेतकऱ्याचं जुगाड कर.
चाललाव घरी, साडेचार वाजले तर घरी पाणी पाजायचे बैल. तर दुरुळा गेला हौदामध्ये समजा, घरी नेऊन पाजायचे. दाण्यातले बैल पा सकाळी पेलेले पाणी. हिरी घरच्या घरच्याच हौदामध्ये पाणी पाजायचे. तर ट्रॅक्टर गेल्यामुळं दुरुळा गेलाय समजा हौदामध्ये, लाल पाणी झाले. सकाळी पेले होते घरी ब- बैल पाणी.
हिर बैलांनी आज कडूळ खाल्ले तेवढं ज्वारीचं बाटूक होतं. ताणले तर साडेचार वाजलेत. घास अं, आज पण घेतला नाही. सकाळी तोडायचा घास. घासाची अं, काटे लई होईल तर म्हणून तोडला नाही. म्हणजे सकाळी येऊन तोडायचा. हिर बांधले बैल, पाणी ते पाजले, सगळे डम झालेत मोत्यावर. ताणले होते, पिले पाणी, बांधलेत आता. हिऱ्या पण जगलाय, ज्वारीचं बाटूक खाल्लंय. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.